आषाढी एकादशी निमित्त विशेष विठ्ठल भजन. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी. अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर. दिंड्या पताकांचा भार, दिंड्या पताकांचा भार. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, निवृत्ती ज्ञानदेव सोपान. अपार वैष्णव ते जाण, अपार वैष्णव ते जाण. हरिकीर्तनाची दाटी, हरिकीर्तनाची दाटी. येथे चोखा घाली मिठी, येथे चोखा घाली मिठी. अभंग नंबर 2. राम गावा राम घ्यावा राम जीवाचा विसावा. राम गावा राम घ्यावा राम जीवाचा विसावा. कल्याणाचे जे कल्याण, कल्याणाचे जे कल्याण. रघुरायाचे गुणगान, रघुरायाचे गुणगान. मंगळाचे जे मंगळ, मंगळाचे जे मंगळ. कौसल्याचा बाळ राम कौसल्याचा बाळ. राम रामदासाभिमानी, राम कौसल्याचा दानी. राम कौसल्याचा दानी. रामदास अभिमानी, रामदास अभिमानी, रामदास अभिमानी. अभंग नंबर 3. आमची माळीयाची जात, आमची माळीयाची जात. शेत लावू बगायती, शेत लावू बगायती. आम्हा हाती मोट नाडा, आम्हा हाती मोट नाडा. पाणी जाते फुल झाडा, पाणी जाते फुल झाडा. शांती शेवंती फुलली, शांती शेवंती फुलली. प्रेम जाई जुई व्याली, प्रेम जाई जुई व्याली. सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा, विठ्ठल देखियला डोळा. आमची माळीयाची जात, आमची माळीयाची जात शीतला उबगायती. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा, विठ्ठल देखियला डोळा. अभंग नंबर 4. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, ती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ. तुझ मोकलिल ऐसे नाही, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे. कौतुक तू पाहे संचितांचे, एका जनार्दनी भोग. प्रारब्धाचा हरी कृपा त्याचा नाश आहे, हरिकृपा त्याचा नाश आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. अभंग नंबर 5. गोविंदा रामा जय जय गोपाळा रामा, यादवा रामा सुलभा रामा, जय जय दुर्लभा रामा. एक तू रामा, एक तू रामा, एक तू रामा, जय जय अनेक तू रामा. एका जनार्दनी राम, जय जय निष्कामा रामा. गोविंदा रामा जय जय गोपाळा रामा, यादवा रामा सुलभा रामा, जय जय दुर्लभा रामा. एक तू रामा जय जय अनेक तू रामा, एक जनार्दनी रामा, जय जय निष्कामना रामा.